शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या विरोधात आदिवासी व दलित समाज आक्रमक, पदावरून हटविण्याची मागणी. शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या विरोधात शहादा तालुक्यातील आदिवासी व दलित समाज आक्रमक झाला आहे. या संदर्भात भारत आदिवासी संविधान सेना, बिरसा फायटर्स, वंचित बहुजन आघाडी व दलित समाजातर्फे शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांना निवेदन देण्यात आले आहे. यामध्ये पोलीस निरीक्षक निलेश देसले यांना तात्काळ सेवेतून निलंबित करून पदावरून हटवण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदन देताना आदिवासी संघटनांचे प्रमुख कार्यकर्ते सतीश ठाकरे, भारत आदिवासी संविधान सेना प्रदेशाध्यक्ष दिलीप महिंद्रे, दलित समाज तालुकाध्यक्ष लक्ष्मण निकुंभ, वंचित बहुजन आघाडी तालुकाध्यक्ष सुशील कुमार पावरा, बिरसा फायटर्स राष्ट्रीय अध्यक्ष आणि इतर प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांनी आरोप केला की पोलीस निरीक्षक निलेश देसले हे आदिवासी समाजासोबत अत्यंत अन्यायकारक व पक्षपाती वागणूक देत आहेत. आरोपांची सुस्पष्टता. आदिवासी समाजाच्या तक्रारींकडे दुर्लक्ष केल्याने तसेच त्यांना पोलीस ठाण्यात डांबून ठेवण्याचे गंभीर आरोप पोलीस निरीक्षकांवर करण्यात आले आहेत. त्यांच्यावर आदिवासी युवकांवर गंभीर मारहाण करून त्यांना लॉकअपमध्ये बंद ठेवण्याचे आरोप आहेत. शिरूर दिगर आणि पिंपळरे येथील आदिवासी युवकांना मारहाण करून त्यांना न्याय मिळवण्यासाठी पोलीस ठाण्यात दडपले जात असल्याचे देखील सांगण्यात आले. वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष लक्ष्मण निकुंभ आणि बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी स्पष्ट केले की आदिवासी समाजाच्या तक्रारींकडे पोलीस निरीक्षक निलेश देसले दुर्लक्ष करत आहेत. त्यांच्या वागणुकीमुळे आदिवासी समाजावर सशस्त्र हिंसा, अत्याचार व शारीरिक शोषणाचे आरोप झाले आहेत. पिंपळरे प्रकरण अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पिंपळरे येथील कृष्णा वाघ या आदिवासी व्यक्तीस मराठा समाजाच्या लोकांनी लोखंडी पाईपने जबर मारहाण केली होती. त्यानंतर पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी या प्रकरणावर योग्य कारवाई न करता आदिवासी व्यक्तीला पोलीस ठाण्यात डांबून ठेवले. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी या प्रकरणावर तक्रार घेतली नाही. आदिवासी समाजाचे आरोप आहेत की शहादा पोलीस ठाण्यात तक्रार केल्यावर केवळ पैसे घेऊनच ती स्वीकारली जातात. तसेच पोलीस ठाण्यात आदिवासींवर झालेल्या अत्याचाराच्या तक्रारी अधिकाऱ्यांनी गंभीरपणे घेतल्या नाहीत. पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या विरोधातील आंदोलन. भारत आदिवासी संविधान सेना, बिरसा फायटर्स आणि वंचित बहुजन आघाडीने आठ दिवसांच्या आत पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्यावर कारवाई न झाल्यास बेमुदत आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. यासाठी सर्व आदिवासी संघटनांचे प्रतिनिधी पोलीस अधीक्षक नंदुरबार कार्यालयासमोर एकत्र येऊन आंदोलन करतील. आदिवासी समाजाच्या प्रतिनिधींनी असं म्हटलं आहे की निलेश देसले यांनी आदिवासी समाजाच्या अधिकारांचं उल्लंघन केलं आहे आणि त्यांनी पोलीस निरीक्षक म्हणून आपल्या पदाचा गैरवापर केला आहे. त्यामुळे त्यांच्यावर कडक कारवाई केली जावी असे त्यांनी निवेदनात म्हटले आहे. समाजातील न्याय आणि समानतेसाठी आदिवासी संघटनांचे एकत्रित आंदोलन सुरू असू शकते, ज्यामुळे शहादा तालुक्यातील आदिवासी व दलित समाजाच्या संदर्भात घातक बदल घडू शकतो.
आदिवासी महिलांची तक्रार मी घेत नाही, तुम्हाला कुठं जायचं तर जा, तुम्हाला काय करायचं तर ते करा, आणि जर आदिवासी लोकांची बाजू घेतली तर मी तुमच्यावरच तीनशे चौपन्नचा गुन्हा दाखल करून तुमच्यावरच अटक करील अशा पद्धतीची धमकी देणारे आणि या शहादा तालुक्यामध्ये शहादा पोलीस ठाण्यामध्ये फक्त मराठा या एकच समाजाची बाजू घेऊन या पोलीस ठाण्याचा कारभार करणारे आणि आमच्या आदिवासी लोकांवरती वारंवार अन्याय करणारे शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्यावरती गुन्हा दाखल करून यांना तात्काळ निलंबित करा आणि यांना या शहादा पोलीस ठाण्यातून तात्काळ हकालपट्टी करा या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा यांना आमच्या संविधान भारतीय संविधान सेना व बिरसा फायटर संघटनेतर्फे मागणी केलेली आहे. शहादा पोलीस ठाण्याचा चार्ज घेतल्यानंतर जेव्हापासून हे निलेश देसले या शहादा तालुक्यामध्ये आल्यानंतर आमच्या आदिवासी बांधवांवरती मराठा समाजाचे, गुजर समाजाचे लोक जिथं जिथं अत्याचार अन्याय करतायत, मारहाण करताय, मारझोड करताय, गंभीर दुखापत करताय, अशा सगळ्याच घटनांमध्ये त्या आरोपित लोकांना वाचवून ज्यांनी मार खाल्लेला आहे, जे पीडित लोक आहेत, जे जखमी लोक आहे, अशांना पोलीस ठाण्यामध्ये डांबून ठेवण्याचं काम या निलेश देसले पोलीस निरीक्षक यांनी केलेलं आहे आणि ते वारंवार करत आहेत. पिंपर्डे येथील घटना तुम्ही बघा, शिरूर दिगर येथील घटना बघा आणि अल्पवयीन मुलीचं जे काही फूस लावून पळवून नेलेलं आहे त्यामध्ये सुद्धा आरोपी हा मराठा समाजाचा आहे. म्हणून सहा महिन्यापासून पासून ती महिला पोलीस ठाणे शहादामध्ये फिरत आहे तरी सुद्धा तिच्या तिला न्याय मिळत नाही आहे. ह्या सगळ्या घटना जर बघितल्या तर या घटनांमध्ये निलेश देसले हे पक्षपाती वर्तन करताय, जातीभेद बघून ते या पोलीस ठाण्यामध्ये कारभार चालवत आहेत. असा एकाच जातीसाठी काम करणारा पोलीस निरीक्षक आम्हाला शहादा या तालुक्यामध्ये नको पाहिजे आहे. जो सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालणारा, आदिवासी बांधवांना न्याय देणारा, आदिवासी बांधवांची तक्रार समजून घेणारा असा पोलीस निरीक्षक आम्हाला या पोलीस ठाण्यामध्ये हवा आहे. यापूर्वी बरेच पोलीस निरीक्षक होऊन गेले, परंतु असा जातीभेद करणारा, जो फक्त एका समाजासाठी इथं पोलीस ठाण्यावरती नोकरी करणारा असा अधिकारी आम्ही बघितलेला नाही आहे. आणि हे जे निलेश देसले आहे यांना आपल्या वर्दीचा एवढा घमंड आहे की हे ज्या आदिवासी सहा जे असहाय्य आहे, ज्यांना मराठी साधी बोलता येत नाही, तक्रार कशी दे द्यायची ते कळत नाही, अशा लोकांना जेव्हा माझ्यासारखा सामाजिक कार्यकर्ता मदत करायला जातो तेव्हा हे माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यालाच धमकी देतात की तुझ्यावरती बाईचा तीनशे चौपन्नचा गुन्हा दाखल करतो. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला वर्दी दिले, कायद्याचं रक्षण करायला अधिकार दिला, याचा अर्थ तुम्ही कुणावरही काही गुन्हा दाखल करणार का? म्हणजे असा हा पदाचा गैरवापर हे निलेश देसले वारंवार करत आहेत. म्हणून यांना तात्काळ या पोलीस निरीक्षक पदावरनं तुम्ही वरिष्ठांनी हटवा, अन्यथा शहादा या तालुक्यातलं वातावरण पूर्णपणे बिघडत चाललेलं आहे आणि त्याला जबाबदार, सर्वस्वी जबाबदार हे शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले हे आहेत आणि यांच्यावरती वरिष्ठांनी कारवाई तात्काळ करा, अन्यथा आम्ही आता येत्या आठ दिवसामध्ये सर्व आदिवासी संघटना मिळून आणि आदिवासी समुदाय मिळून तीव्र असं आंदोलन छेडणार आहोत आणि हो होणाऱ्या परिणामाला सर्वस्वी जबाबदार हे पोलीस प्रशासन राहील. आणि हे जे इथलं वातावरण बिघडत आहे, निलेश देसले पोलीस निरीक्षक शहादा हे याला सर्वस्वी जबाबदार राहतील, याची वरिष्ठांनी नोंद घ्यावी. आम्हाला न्याय पाहिजे. असा अन्याय करणारा, आदिवासींवरती अन्याय करणारा, जातीभेद करणारा पोलीस निरीक्षक आमच्या या शहादा शहरामध्ये नको पाहिजे आहे, अशी आमची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी, जय संविधान.
जय आदिवासी. आज आम्ही भारत आदिवासी संविधान सेना व बिरसा फायटर संघटनेकडून जे शहादा तालुक्यामध्ये जे घटना घडत आहेत, जसं की आज पिंपळाडे जा गावात जी घटना घडली, एक आमच्या आदिवासी समाजाच्या व्यक्तीने ज्याचे हक्काचे पैसे मागण्यासाठी जो तिथं मो मोलमजुरी करत होता, पैसे मागण्यासाठी तिथं गेला तर तिथले काही मराठा समाजातील लोकांनी त्याला घरात बोलवून मारझोड केली व तो मारझोड क खाऊन घेतला. मग जायचे कुठं असं त्यांनी ठरवलं, तर त्यांनी शहादा पोलीस स्टेशनला गेलं. तिथं तक्रार देण्यासाठी गेलं असता तिथला P S I Nilesh Desale साहेब यांनी त्याची अर्जार अर्ज त्याची कंप्लेंट घेतली नाही आणि त्याला उलट सांगतोय, तू इथून चालला जा, नाहीतर मी पण तुला लॉकअपमध्ये टाकेल आणि तुला मारेल, अशी दमदुटी भाषा या अधिकाऱ्यांनी सामान्य लोकांसाठी वापरते, तर सामान्य आदिवासी हा जाना व्यक्ती जाणार कुठं न्याय मागण्यासाठी, हा प्रश्न उपस्थित निर्माण होतोय. आज एक घटना नाही, शहादा तालुक्यामध्ये असे किती घटना घडत आहेत. या घटनेला या इथल्या अधिकारी लोकांनी जातीभेद करून आरेतुरीची भाषा वापरतात व त्यांना काय पण दमदुटी देऊन हाकलून लावतात. मग हा आदिवासी जिल्हा आहे कोणता जिल्हा आहे हा प्रश्न निर्माण झाला आहे. आमचं एकच म्हणणं आहे, या निलेश देसले साहेबांना इथून हकलपट्टी नाही होणार तर आम्ही आदिवासी संघटना यांच्या विरोधात काही आठ दिवसाने एस पी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन बस ला बसणार आहे. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. यांनी शासनाने दक्षता घ्यावी. आता जिल्हा नाही, जर इथं आदिवासी लोकांना नाही न्याय भेटत असेल तर मग हे पोलीस स्टेशन कशाचा कशासाठी? आणि एक महिला जर कधी त्याची कंप्लेंट घेऊन जाते, सहा महिने होऊन गेली, त्या महिलेला न्याय भेटत नाही. त्या महिलेला सांगतायत तपास चालू आहे, तपास चालू आहे. निस्ता ती महिला विधवा आहे, गरीब आहे, आदिवासी आहे, मग न्याय मागायला जाणार कुठे ही जनता, हा प्रश्न निर्माण होत आहे. आम्हाला शासनाला विनंती आहे, ही महिलाला पण न्याय भेटायला पाहिजे आणि त्याची मुलगी कुठं असेल ते शोधून द्यायला पाहिजे. दोन दिवसात नाही भेटली तर या येणाऱ्या आठ दिवसात फार मोठं आम्ही आंदोलन करणार आहे. आज एका श्रीमंताची मुलगी राहिली असती तर तिला कुठून ना कुठून शोधून आणलं असतं, कारण त्या महिलाजवळ एक विधवा आहे, ती गरीब आहे, आदिवासी आहे, तिच्याकडे पैसे नाही, म्हणून तिच्याकडे हे पोलीस डिपार्टमेंट दुर्लक्ष करत आहे. म्हणून जोपर्यंत निलेश देसले साहेब आहेत तोपर्यंत या पोलीस स्टेशनमध्ये गरीब लोकांना न्याय भेटणार नाही असं आम्हाला दिसून येत आहे. म्हणून शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी हीच आमची विनंती आहे. जोहार, जय आदिवासी.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, शहादा, नंदुरबार.